तर सुप्रभात मित्रांनो, तर आमचा आज देवदर्शनाचा दुसरा दिवस आहे. तर जसं की काल समजलंच असेल तुम्हाला, आम्ही पंढरपूरला थांबलो होतो आणि आज सकाळ झाली. आता आंघोळ वगैरे करून आम्ही नाश्त्यासाठी आलो इकडे. इकडे समोरच हे आहे, रूम आहे, तिकडे थांबलेलो. या इथे मागे आहे, इकडे इकडे स्टे केलेला. तर आता फटाफट इकडनं नाश्ता वगैरे करू आणि जेजुरीसाठी निघतोय आता आम्ही इकडनं. फटाफट नाश्ता करून भेटतो. तर आम्ही आता इथे ही मागे जी नदी दिसते रिव्हरसारखी, ती चंद्रभागिका न रिव्हर आहे. हे इथे मागे मागे पुंडलिकेचं मंदिर आहे आणि त्याच पुंडलिकेच्या मंदिराच्या एकदम समोर वरती विठ्ठलाचं मंदिर आहे, जिथे आपण काल रात्री गेलेलो. जर तुम्ही कालचा ब्लॉग बघितला नसेल तर तिकडे जाऊन बघा मंदिर, आम्ही वर पण गेलेलो. काल एकादशी असल्यामुळे इकडे सगळे वारकरी वगैरे थांबलेले त्यांचे. तर आज तो आज ते कीर्तन वगैरे करून आज इकडेच उपास वगैरे सोडतील आणि मग आपल्या आपल्या घर घर घरी जाण्यासाठी रवाना होतील. तर अजून एक गोष्ट इकडे आहे की एक इथे मागे हे जे दिसतंय हे इस्कॉन मंदिर आहे. तर थोडं अजून जवळ जाऊया आपण. हां, इकडे जर चंद्रभागेची जर जवळ आलोय तर इकडे पाय वगैरे पण धुवून घेऊया. तर तुम्ही बघितलंच असाल तर आपल्या शास्त्राप्रमाणे इकडे आईवडिलांना आंघोळ वगैरे घालतात. पण जर आंघोळ वगैरे आपण करून आधीच करून आलो तर आईवडिलांचे पाय वगैरे धुतले. तर तुम्ही पण कधी इकडे आलात तर आईवडिलांना आंघोळ आंघोळ घाला, किंवा जर आंघोळ करा घालायला नाही भेटलं तर त्यांचे हात पाय धुवा, पुण्य लागतं असं म्हणतात. तर आता आम्ही इकडनं वर विठ परत चाललो आहे विठ्ठल मंदिराच्या इथे. तिकडनं मग डायरेक्ट जेजुरीसाठी निघू. तर बघितलात इथे पाणी किती कमी आहे. नाहीतर पावसाळ्यात तर असं होतं की हे जे मंदिर तुम्हाला दिसतंय ह्याच्या कळस आहे ना, ह्याच्या कळससुद्धा दिसत नाही पावसाळ्यात, एवढं पाणी वरून हे वरून पूर्ण वरती जे विठ्ठलाचं मंदिर आहे तिथपर्यंत पाणी लागतं त्यांच्या पायथ्याशी, एवढं पाणी असतं इकडे. हे इकडनं पायऱ्या आहेत ह्या साईडने मंदिराकडे जायला विठ्ठलाच्या.
बरोबर हे इकडनं वीट वीट फेकून मारलेली तिथे वरती विठ्ठलाच्या मंदिराकडे, तेव्हा जाऊन ते विठ्ठल तिकडे विटेवर उभे राहिलेले त्यांच्या भक्तासाठी. हे भक्त आहेत त्यांचे. तर आता आम्ही एक चांगलं हॉटेल एक बघून थांबलोय. Jejuri यायला अजून पोचलो नाही, अर्धा तास दाखवतात इकडनं, पंचवीस किलोमीटरवर आहे अजून. तर आधी इकडे आम्ही जेवण वगैरे घेतो.
हे खूप मोठं हे हे ठीक आहे है ना?
हा पण हा हे खूप मोठं हे लय मोठं.
हा, हे ठीक आहे है ना?
हम्म.
एवढेच आहेत, एवढे ठीक. हे ब्रॉड केलंय फक्त, हे हे लहान आहे, हे ब्रॉड आहे.
हम्म, हे चालते.
हे बघ, हे साप दाखवलाय ना इथे, तो भैरवनाथ का?
हो.
ओके. आणि हे हे लोकांनी आहे इथे काय दिलंय?
खंडोबा बरोबर आहे.
साप.
हा साप
इथं कुत्रा काढले आणि तिथं नाग टाकलाय.
हे काय कुत कु- इथं आहे ना कुत्रा,
असं बसव.
हा
नाही नाही, इथे कुत्रा आहे.
इथं कुत्रा आहे.
खंडोबा आहे बरोबर हो,
हा
हम्म.
पण इथं भैरवाच्या इथं काय केलं, तो खंडोबाच होता, त्याचं कुत्रा हे केलं हातोडीने, सापाचं चित्र टाकले, ते तसं नाही चालत, ते प्रॉपर ठसा.
हा हा हे प्रॉपर बाई आहे.
हा गावदेवी.
असं हा.
आता ही महिषासूर मर्दिनी पाहिजे का तुळजापूरची भवानी पाहिजे?
मग तुळजापूरची भवानी चालेल ना, कारण माझं कुलदैवत आहे.
हा मग ते महत्वाचं, मग तेच सांगतो तुम्हाला, तुळजापूरचीच लागणार आहे तुम्हाला.
हा.
इथे नंबर विचार.
हम्म.
असंच बसवायचं का हे?
हा हीच लागे रांग असते.
असंच बसवायचं.
आणि हे हो का, हे तुमचे रक्षक
हा.
हम्म.
डोंगर काठीवाला,
हम्म.
हे पाच दिवस असे हे याप्रमाणे लागणार तो. आता हे मिक्स.
तर आम्ही गडाच्या पायथ्याशी आलो आहे, Jejuri गडाच्या, आणि पहिलाच इथे नंदी महाराजांचं दर्शन होतं. इकडनं इकडनं पहिल्या पायऱ्या चालू होतात गडाकडे जाण्यासाठी.
भेटवा देवाला.
तर आम्ही आता वर चाललो आहे गडावर.
मुख्य द्वार, Shree martand devasthan Jejuri. आम्ही वर पोचलो, हे मंदिर आहे. तर ह्यालाच म्हणतात सोन्याची Jejuri. सोन्यापेक्षा कमी नाही आहे बघा.
मार्तंडाय नमः एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो ओम महादेवाय शिवाय सा मंदार मला उचल ताडक आहे. गुडघ्या बसा सर्वांनी, चौघांनी गुडघ्या बसा, गुडघ्या बसा. मंदार मला उचल ताडक आहे, कपालाशय गुडघ्या बसा, गुडघ्यावरती गुडघे टेकून बसा. हातात फुलपात्र धरा, ताटात खाल्ले किंवा पाच पिणे पाणी घाला, नंतर तुमच्या देवाला घालायचं. पाच पिणे पाणी घालायचं, हात लांब लावा आणि हातात धरा. पाचशे पिणे पाणी घालायचं. मल्हारी जगता राम राजे म्हाळसा कदम म्हणजे धर्म आशीर्वाद सगळ्या देवाला घालायचे. मनवेला म्हाळसा कदम धर्म आशीर्वाद वाकणे दोष विनाशाय मार्तंडाय वा एक दंताय वक्रतुंडाय धीमहि तन्नो ओम महादेवाय शिवाय सा मंदाराला तुझा काय कपाल शिवाय दिगंबराय नमः शिवाय नमः शिवाय. ओम पुण्यामिव गुरुवदनम गुरुवानाम सणावतो सहणतो करवावहे तेजस्विनाम शांती शांती. पाचशे पिढी घालायचं, देवाला पण घालायचं. ओम
ये
तेजस्विनाम शांती शांती. मंदार मला तुझा काही कपालाशय दिगंबराय नमः शिवाय नमः शिवाय. ओम पुण्यामे सुगंधी पुष्पवदनम गुरुवानाम शरणावतो सहणावतो करवावहे. ओम सुमयामे सुगंधी पुष्पवदनम पाचशे पिढी लावायचं, पिढी लावायचं.
वर सोन्याच्या डोंगरावर पंचलिंग मंदिरात शनिवार दिवशी चैत्र मासे महापूजा अभिषेक तरी भंडारा नैवेद्य.
ओम सुमयामे सुगंधी पुष्पवदनम गुरुवानाम सहणावतो सहणावतो करवावहे तेजस्विनाम शांती शांती. पाचशे पिढी लावा, पिंडीला लावायचं,
आणि काय गोंधळ आहे का? महापूजा अभिषेक तरी भंडारा नैवेद्य वर्षाचा.
जर नाही हात जर पुढं एक बाकी करा, बारीक तुकडे करा सर्वांनी. करा, बारीक करायचे, बारीक करायचे. रुमाल घ्या, डोक्यावर रुमाल घ्या, डोक्यावर पदर घ्या, ताटाला हात लावा, रुमाल किंवा टोपी घ्या, ताटाला हात लावा, तसं नाही, हात लावा, ताटाला हात लावायचा, दोन्ही हात लावायचे, दोन्ही हात लावा, दोन्ही हात लावा. तुमचं आडनाव काय म्हणले? राऊत. हात लावा बरं. म्हणा आगळ नगारा, सोन्याची Jejuri, निळा घोडा, पाव में तोडा, कमरी करगुटा, बिंबी हिरा, अंगावर शाल, सदाही लाल, म्हाळसा सुंदरी, आरती करी, बाणाई सुंदरी, आरती करी, देव ओवाळी, नाना परी, खोबऱ्याचा कुटका, भंडाराचा भडका, अडकल के भडकल, भडकल के भंडारा, बोर बोर हजारी, वाघ्या मुरळी, खंडोबा भगत, खंडोबा भगत, राऊत भगत, सलाम सलाम, प्रणाम प्रणाम, हर हर महादेव, चिंतामणी मोरया, आनंदीचा उदय उदय, तुळजा भवानीचा उदय उदय, भैरवनाथाचे चांग भले, आई साहेबांचा चांग भले, बोल अहंकरा, सदानंदाचा, येळकोट येळकोट येळकोट, जय मल्हार. थोडा डोकं टेकवतो. यातलं भंडारा आणि खोबरे हे पुढं कासव आहे, त्या कासावर भंडारा उधळायचा, तेल जाळायचं आणि मंदिराला पूर्ण प्रदक्षिणा मारायचं.
ही समोरची बाजू आहे. आतमध्ये व्हिडिओ काढायला अलाउड नव्हता, त्यामुळे मी कॅमेरा नाही उघडला. पितळेचं आहे का हे? हा, कसलं आहे?
हा नाही, हे तांब्याचं.
तांब्याचं आहे. जय मल्हार. येळकोट. तर दर्शन करून आम्ही आता बाहेर पडलोय, परत समोरच्या बाजूला आलोय मंदिराच्या. तर इकडे बघू शकता, लाईट जास्त पडते. हा, इकडे बघू शकता, हे मागच्या साईड आहे मंदिराचं. हा मागचा पश्चिम दरवाजा. ही Jejuri गडाची मागची साईड आहे, मागची बाजू आहे. इकडची पण, इकडे पण काहीतरी एक गड आहे, मला माहित नाही, ते पप्पांना माहिती आहे.
तो रस्ता आहे, पाय पडायचं ना तर चालत जायला लागतं.
ती वर तिथे ते मंदिर तिकडे पुढे ते वरती दिसतं ना, ते उंचवटा हा झेंडा, ते क- कडेपठार आहे.
हा हा
हे ही पायवाट आहे, ही सगळी वाट दिसते बघ ती मधून,
तिकडे ते
हा
ती अशी अशी नागमोडी वाट आहे ना, ते हा देव तिथे वरती आहे.
हम्म हम्म
मी तिथे गेलो, तीन चार वेळा तरी गेलो.
ऐक, तिथे देव बसलेले ना, ते एक मा पुजारी होते ना, ते खाली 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 येत होते. ते देव काय बोलले, मी तुझ्या मागे मागे येतो. तर तू ते देव मल्हार काय बोलले की तू जर मागे वळून बघशील ना तर मी इथेच थांबणार.
हा
ते ते इथपर्यंत इथपर्यंत चालत इथे आले ना, तर त्यांनी मागे वळून बघितलं आहे की नाही, ते म्हणजे मी आता इथेच थांबणार.
तिथे इथे हा
इथे मग ते स्थायिक तिथेच तिथेच तिथे
हा अच्छा
म्हणजे तिथे जायला कमीत कमी दीड तास लागतो,
परत तिथे आहे म्हणते.
हा
पण मजा येते जायला, खूप छान वाटतं. सकाळ सकाळी जायचं.
म्हणजे त्यांनी खंडोबा चालत येत होते आणि खंडोबाने मागे बघितलं तर असं बोलतायत.
हा खंडोबा, खंडोबाने नाही मागितलं, हे नाही, भक्त जो होता तो
अच्छा, खंडोबा इथे बसले, ते तिथपर्यंत चालत गेले.
तिथे बसलेले इकडे
तिथून येत होते.
हा हा
येत होते.
ते बोलले मी जिथे तू मागे वळून बघशील ना
बघितलं त्यांनी, बघितलं मागे वळून बघणार ना,
तर मी परत तिथेच बसलो, जिथे था बघशील तिथे थांबेन. तर त्यांनी इथे आल्यावर त्यांनी मागे आहेत की नाही देव म्हणून बघितलं, ते इथेच
अच्छा
बघितला ते बोलले मी आता इथेच थांबणार, तू मागे का बघितलंस?
थांबले. आता खाली गेले.
अच्छा, म्हणून मग इकडे बसले.
मी खाली येऊन म्हणजे इथेच बसलो आणि म्हणजे खाली दर्शन.
हा हा हा
चल.
Jejuri गडाचं पण काम चालू आहे. असंच बोलतायत की मै दोन महिने मागचे देव बंद होते. बंद होते म्हणजे तसंच पंढरपूर सारखंच. आता थोडं थोडं उघडलं आहे, त्यामुळे इकडनं रांगेची लाईन पूर्ण फिरून अशी इथे दर्शन होत आहे. थोडं थोडं असं न हे दगडं वगैरे वेगळे टाकतायत. हे बघा असे टाकतायत. थोडा वेळ विश्राम घेऊया आपण इकडे. मग अशी से बघत नाही आता तो, मग अशी सेकंड हँड देत होता. <laughs> तू हात तिच्या असं हे करून डोक्यावर हात फिरवून दे त्याला. देतो. <laughs> त्यांना दे, त्यांना दे, त्यांना दे, हे बघ, त्यांना दे, त्यांना दे. तेव्हा बोलवत आहे, ते बघ, तेव्हा बोलवत आहे. दे तिला दे.
बाय. येतो आम्हाला सोडायला? येतो काय? आता नाही गेला. हा येतोय येतोय. येतो काय सोडायला येतो? हा चलिये, पाऊस आला. हा गेला गेला. इकडे आम्ही खाली उतरायला आणि पाऊस यायला. पाऊस चालू झाला इकडे. सगळं सामान उचलतात आता फटाफट. बारीक बारीकच आलं अजूनपर्यंत.
त्यांना सांगितलं धुवून आण. तिच्या बानूच्या
हे बानाईचं मंदिर आहे. तर मित्रांनो, आम्ही देवदर्शन करून परत मुंबईला आलोय, आमच्या घरी आलो. काल रात्री एक वाजला आम्हाला घरी यायला आणि मी दुसऱ्या दिवशी सकाळी हा व्लॉग एंड करतोय. काल खूप थकल्यामुळे लवकर घरी आल्यावर झोपलो लगेच. तर बघा ब्लॉग कसा वाटतोय सांगा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा व्हिडिओला आवड. तर असेच व्हिडिओज घेऊन पुन्हा भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.